दरम्यान राहुल गांधी भिवंडी कोर्टामध्ये येत असताना भाजपकडनं आंदोलन करण्यात आलं. ठाण्याजवळ मुलुंड चेकनाका भागात भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधींच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले आणि जोरदार घोषणाबाजी केली. भाजपच्या या आंदोलनाचा इंडिया आघाडीनं निषेध केलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष यांनी भाजपला इशारा देत पुन्हा असा प्रकार घडल्यास जशास तसं उत्तर दिलं जाईल असं म्हटलं.
बीजेपीचा विरोध केला किंवा बीजेपीचा धोरणांचा विरोध केला म्हणजे देशविरोधी नाही, ते खऱ्या अर्थाने देशभक्तच आहेत आणि अशा प्रकारची कृती या ठाणे शहरात सहन केली जाणार नाही. तुमच्या विरोधात बोललं म्हणजे देशविरोधी किंवा अर्बन नक्सलाइट हा जो टर्म तुम्ही काढलाय त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना एक ताकीद देतो की अशा प्रकारे आमच्या कुठल्याही इंडियाच्या नेत्याच्या विरोधात जर तुम्ही रस्त्यावर उतरला तर ठाणे शहरात तुम्हाला जशाच तसं उत्तर दिलं जाईल.
पुढे कोणीही कितीही मोठा असला तर त्याला कायद्यापुढं यावंच लागेल, हा मेसेज मला वाटतं या माध्यमातून लोकांकडे गेलेला आहे.
पुन्हा ठाण्यात काळे झेंडे पण दाखवण्यात आले.
काळे झेंडे दाखवणार राहुल गांधी हा अपयशी माणूस आहे. खरं तर सत्ताधारी पक्षाच्या कोणी काळे झेंडे दाखवायला नकोत, फक्त आता काळे झेंडे दाखवण्यासाठी काँग्रेसनेच पुढाकार घेतला पाहिजे, कारण की इतकं डुबवलंय त्या काँग्रेसला, आता काँग्रेस शिल्लक राहिलीच नाही. त्यांना आता हद्दपार करण्याचं काम स्वतः राहुल गांधी करतायत, म्हणून त्या लोकांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग.
राहुल गांधी भिवंडीच्या कोर्टामध्ये आले होते. या भिवंडीच्या कोर्टामध्ये जाताना सुद्धा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधींना काळे झेंडे दाखवले. सातत्यानं देशाची बदनामी करणं, सातत्यानं देशाची मान खाली घालायला भाग पाडणं हे राहुल गांधी यांचं कृत्य निषेधार्ह आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी काल मुंबईमध्ये तेजविंदर तिवाना आणि कार्यकर्त्यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं. आज देखील ठाण्यामध्ये राहुल गांधींना काळे झेंडे दाखवण्यात आले. राहुल गांधी आणि काँग्रेसला एकच सांगायचंय, तुम्ही देशविरोधी भूमिका घ्याल तर भारतीय जनता पार्टी तुम्हाला सोडणार नाही, जशास तसं उत्तर.
Zee 24 Taas.